तर भरत गोगावले हे नाव काही नवीन नाही चर्चेत येण्यासाठी. आपल्या थेट बेधडक बोलण्यामुळे आधीच सगळ्यांचं लक्ष त्यांच्या बोलण्याकडे असतं, पण यावेळी त्यांनी वेगळंच काहीतरी करून सगळ्यांना हादरवलंय. सध्या एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय, ज्यामध्ये आपले मंत्री भरत गोगावले एकदम अघोरी पद्धतीची पूजा करताना दिसतायत, तेही एका मांत्रिकासोबत. म्हणे रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं म्हणून हा सगळा मांत्रिक कारभार सुरू केलाय त्यांनी. आता हा व्हिडिओ बघितल्यावर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या कानातला धूर निघाला. त्यांनी लगेच व्हिडिओ शेअर करत गोगावलेंवर चांगलेच गंभीर आरोप लावलेत. एवढंच नाही तर शिंदे साहेबांजवळ आम्ही तक्रार करणार आणि गोगावलेंवर कारवाई करायला लावणार असं थेट जाहीरच करून टाकलंय.
मला माझ्या सूत्राकडनं जे सांगण्यात आलेलं आहे, पालकमंत्रीपद भेटावं यासाठी ती पूजा एक ते दीड महिन्यापूर्वी केली गेलेली ती पूजा आहे आणि ती पूजा फक्त आणि फक्त पालकमंत्रीपद भेटावं यासाठीच केली गेलेली आहे. आम्ही अधिकची माहिती घेतो की त्या ठिकाणी कुठला बळी वगैरे दिला गेलेला आहे का, तशा पद्धतीची माहिती आल्याच्या नंतर आपल्याकडे ती पोहोचवली जाईल. परंतु आमचा प्रश्न हाच आहे, आमचं म्हणणं हेच आहे की संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं पुरोगामी महाराष्ट्रातल्या अशा पद्धतीचं कृत्य हे चुकीचं आहे, त्याच्यावरती कुठेतरी कारवाई व्हायला हवी.
भरत गोगावलेंना मंत्रिपदावर हकललं पाहिजे का? कारण संजय राऊतांनी आता तशी मागणी केली, तुमची मागणी काय?
बघा, आमचं म्हणणं हेच आहे की आमची शिंदे साहेबाकडे याबाबतचं आमचं म्हणणं मांडू. एकनाथरावजी शिंदे साहेब त्या पक्षाचे प्रमुख आहेत, त्याबाबतचा निर्णय ते घेतील, परंतु संविधानिक पदावर बसून असं करणं चुकीचं आहे. हे आम्ही ठिकाणी आजूबाजूला कुठेही तुम्हाला ना देवारा दिसेल, ना मंदिर दिसेल, ना देवाची मूर्ती दिसेल. मग नेमकं त्या ठिकाणी कसली पूजा चालू होती? आणि आपण जर तो व्हिडिओ पाहिला तर त्या व्हिडिओमध्ये झूम करून पाहिल्याच्या नंतर वेगवेगळे साहित्य दिसत आहेत. ते साहित्य देवाच्या पूजेचे नाहीत, ते साहित्य एका वेगळ्या पूजेचे. ते कशासाठी तिथं आणले गेले होते, कोणासाठी आणले गेले होते, याचा खुलासा भरत सेठ यांनी करावा.
राजकारणात काहीही होऊ शकतं म्हणतात ते खरंच आहे, पण मांत्रिकाचा आश्रय घेणं म्हणजे जरा अतिच नाही का झालं? आता पुढे काय होतंय तेच बघायचंय. Bureau report, Maharashtra news twenty four.